shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. kartikamavsya दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण उदयतिथीनुसार एक डिसेंबर रोजीच कार्तिक अमावस्या साजरी केली जाणार असली तरी ही अमावस्या शनिवारी देखील असणार आहे. त्यामुळे या अमावस्येला शनी अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. कार्तिक अमावस्येला शास्त्रात अधिक महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला हवे. तसेच भगवान विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावस्येच्या दिवशी श्री विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्यास देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोष आणि शनी दोषापासूनही मुक्ती मिळते. त्याचबरोबर घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या आलेल्या शनी अमावस्या किंवा दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. हा दही भात तिथे ठेवल्याने तुम्हाला असलेले प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतील आणि चोवीस तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल, पितरांचे आशीर्वाद लाभतील. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, नंतर त्या दही भाताचं तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्याला अमावस्या येते. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगवेगळं आहे, केले जाणारे उपायही वेगवेगळे आहेत. बघा, ज्यावेळेस ही अमावस्या शनिवारी येते त्यावेळेस पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये काही उपाय करावेत, कारण या दिवशी भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता वातावरणामध्ये पसरलेली असते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी बाहेर पडण्यासाठी लोक घाबरतात, कारण वाईट शक्तींचा संचार हा भरपूर प्रमाणामध्ये वाढलेला असतो. पण अमावस्या जेवढी वाईट मानली जाते तेवढीच ती चांगली देखील आहे, कारण ही लक्ष्मीच्या आगमनाची तिथी मानली जाते.
त्याचबरोबर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस हा अतिशय प्रभावी मानला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात. त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्याच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबामध्ये अस्वस्थता, प्रगतीमध्ये अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकटं येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. ज्या व्यक्तींना प्रखर पितृदोष आहे अशा सर्वांना मूलबाळ होत नाही, गर्भधारणेमध्ये समस्या येतात किंवा गर्भ राहिला तरी तो टिकत नाही, वारंवार गर्भपात होत राहतात किंवा जरी मूल जन्माला आलं तरी देखील ते मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या विकलांग जन्माला येतं, मुलाचा अकाली मृत्यू होतो. त्याचबरोबर तुमच्या उपवर मुला मुलींच्या विवाहामध्ये सतत अडथळे येतात. तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलेश होत राहतात. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलांना वाईट सवयी लागतात, ते घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक अडचणींना, समस्यांना सामोरं जावं लागतं. नोकरीमध्ये प्रगती किंवा व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची भरभराट होत नाही. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, ज्यामुळे तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं. कर्जबाजारीपणा वाढत जातो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काहीही केल्यास सापडत नाही. पितृदोष दूर करण्याचे उपाय केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तुमचे पितर तृप्त होऊन भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेल्या अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. आता पूर्वजांसाठी हा जो उपाय आपल्याला उद्या आलेल्या शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. उदय तिथीनुसार एक डिसेंबर रोजी जरी अमावस्या तिथी असली तरी शनिवारी रात्रीच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण दुसऱ्या दिवशी रविवारी ही अमावस्या सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून हा उपाय आपल्याला शनिवारी रात्री करायचा आहे. शनिवारी रात्री आपलं जेवण वगैरे झालं की किचन ओटा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. घरातील सगळे झोपी गेल्यानंतर हा उपाय करायचा आहे. विशेषतः घरातील लहान मुलं झोपल्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये रात्री भात शिजवायचा आहे. दुपारचा भात चालेल का किंवा रात्रीचा तो उरलेला भात या उपायासाठी वापरला तर चालेल का? तर नाही, तुम्हाला नवीन भात या उपायासाठी शिजवायचा आहे. त्या त्यासाठी तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये हे तांदूळ शिजवायचे. शिजत असताना यामध्ये मीठ घालायचं नाही. अळणी भात आपल्याला या उपायासाठी शिजवायचा आहे.
भात शिजल्यानंतर तो तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. वाटीमध्ये काढल्यानंतर ती वाटी जी आहे ती एका पेपरवरती किंवा पत्तरवाळी तुमच्या घरामध्ये असेल तर त्या पत्तरवाळीवरती पालथी घालायची आहे आणि या भातावरती आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे. दह्यामध्ये आपल्याला साखर घालायची नाही, तर आंबटच दोन चमचे दही त्या भातावरती टाकायचं. तुमच्या घरामध्ये जर काळे तीळ असतील तर चिमूटभर काळे तीळ देखील तुम्ही भातावरती टाकू शकता. आता हा जो भात आपण घेतलेला आहे तो भात घ्यायचा आहे आणि आपल्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यावरून आपल्याला हा भात सात वेळा उतरून घ्यायचा आहे. फक्त तुमच्या घरातील लहान मुलांवरून हा भात उतरून घेऊ नका. घरातील वयोवृद्ध, कर्ते पुरुष, महिला सर्वांवरून हा भात जो आहे तो सात सात वेळा उतरून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. आपल्या दरवाजावरून देखील हा भात सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो भात आहे तो तुम्हाला कुठे ठेवायचा आहे, तर हा भात आपण ज्या पेपरवरती घेतलेला आहे त्यावर त्यासोबतच आपल्याला एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे आणि जिथे आपल्या घरातील सांडपाणी जातं म्हणजे सिंक जवळ आपल्याला हा भात आणि पेला भरून पाणी ठेवायचं. शक्यतोवर बाथरूममध्ये असलेल्या सिंक जवळच आपल्याला हा भात आणि पाणी ठेवायचे, कारण असं म्हणतात की बाथरूममध्ये देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो. पण हा भात कोणाला दिसू नये, कारण ब-, बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरातील एखादी व्यक्ती बाथरूममध्ये जाऊ शकते, त्यासाठी आपल्याला यावरती एखादं पातेलं झाकून ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी हा भात आपल्याला बाथरूममध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला हा भात तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या अंगणामध्ये, अ, जायचं आहे किंवा तुमच्या घराची बाल्कनी असेल, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहताय तर तुमच्या किचनच्या बाल्कनीमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून हा भात आणि पाणी तुम्हाला ठेवायचा आहे. घराच्या अंगणात तुम्ही गेला तर दक्षिण दिशेला भिंतीवरती तुम्ही हा भात आणि, अ, पाणी ठेवायचा आहे. आता हा भात जो आहे, अ, तो ठेवल्यानंतर आपल्या पूर्वजांचं स्मरण करत प्रार्थना करायची आहे. कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागायची आहे. त्यानंतर तुम्हाला मागे वळून बघायचं नाही, घरात यायचं आहे, दार लावून घ्यायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्ही झोपी जायचं आहे. घरातील कर्त्या स्त्रीची जर अडचण असेल तर अशा वेळेस हा उपाय पुरुषांनी केला तरीही चालेल. आता हा जो भात आहे तो तिथे कुत्रे किंवा, अ, कावळ्यांनी जर खाल्ला तर तो घास जो आहे तो पितरांपर्यंत पोहोचतो असं म्हणतात. पण आता, अ, जर कुत्र्यांनी किंवा कावळ्यांनी शिवला नाही तर हरकत नाही, तिथे मुंग्या किंवा किडे कीटक वगैरे हा भात जो आहे तो खाऊन घेतील. पण हा भात तिथे ठेवल्यानंतर परत त्या भाताकडे आपल्याला बघायचं नाही. किचनच्या बाल्कनीमध्ये तुम्ही हा भात ठेवलेला असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा भात तिथून उचलायचा आणि एखाद्या झाडाच्या खाली दक्षिणेकडे तुम्हाला हा भात ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे किडे कीटक मुंग्या वगैरे हा भात खाऊन घेतील. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीत पितृदोष तयार झाला असेल तर कार्तिक अमावस्येला गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. गायीची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते, तसेच तुळशीच्या कृपेने अनेक संकटे दूर होतात. कुटुंबामध्ये धन, सुख, समृद्धी येते. अमावस्येच्या दिवशी गायीचे दान देखील केले जाते. कुंडलीत पितृदोष असेल तर त्यामुळे तुम्हाला सतत अडचणी येत असतील तर अमावस्येच्या दिवशी गरुड पुराणाचे पठण करा. गरुड पुराणाचे पठण केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते, तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्ष प्राप्ती होते. कार्तिक अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे दूध, डाळ, गहू इत्यादी दान करता येते. तर घरामध्ये सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यावा. तो भाग गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालावा. याला पंचबलिकर्म असेही म्हणतात. कार्तिक अमावस्येला पितरांच्या नावाने दिवे दान करा, परंतु हा दिवा सूर्यास्तापूर्वी दान करायला हवा. त्यानंतर मातीच्या दिव्यामध्ये राईचे तेल घालून वात ठेवा. दिव्याचे तोंड दक्षिण दिशेला ठेवा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, तसेच कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते आणि प्रगती टिकून राहते अशी मान्यता आहे. तर उद्या शेवटच्या शनी अमावस्येच्या दिवशी दही भाताचा हा अतिशय प्रभावी उपायासोबत हे व्हिडिओमध्ये सांगितलेले काही उपाय देखील तुम्ही पितरांच्या कृपेसाठी करू शकता. नक्कीच तुम्हाला अनुभव येतील आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागेल. चोवीस तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल, एवढे हे प्रभावी उपाय आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.